नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यातील कुख्यात टोळ्यांवर पोलिसांचा घणाघात, दोन वर्षांसाठी हद्दपार. उमदी पोलीस ठाणे हद्दीत गेल्या काही वर्षापासून गुन्हेगारी टोळ्यांची वाढती दहशत लक्षात घेऊन पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. कायद्याचा धाक न मानणाऱ्या आणि वारंवार गंभीर गुन्हे करणाऱ्या दोन टोळी प्रमुखांविरोधात कठोर पावलं उचलून त्यांना दोन वर्षांसाठी सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आलं आहे. सदरची कारवाई आगामी गणेशोत्सव, इतर सण उत्सव तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत शांततेत पार पडाव्यात यामागील हेतू असल्याचं पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात आलं आहे. हद्दपारीची कारवाई ज्यांच्यावर करण्यात आली आहे ते गोटू उर्फ प्रसन्न प्रकाश कळ्ळी, वयवर्ष सव्वीस, राहणार संख, तालुका जत, जिल्हा सांगली. संतोष महादेव बिरादार, वयवर्ष अडतीस, राहणार संख, तालुका जत, जिल्हा सांगली. सन दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस या काळात या दोघांविरुद्ध उमदी पोलीस ठाण्यात अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्यात गैरकायद्याची मंडळी जमवणे, घातक हत्यारे बाळगणे, इच्छापूर्वक गंभीर दुखापत करणे, खुनाचा प्रयत्न, शिवीगाळ करणे आणि जीवे मारण्याची धमकी देणं यांसारख्या गंभीर स्वरूपांचे गुन्हे दाखल आहेत. पोलीस अधीक्षक सांगली यांनी गोटू कळ्ळी व संतोष बिरादार यांना दोन वर्षासाठी सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार करण्याचा आदेश जारी केलाय. पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून स्पष्ट करण्यात आलंय की आगामी गणेशोत्सव, सण उत्सव व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका शांततेत पार पाडण्यासाठी अशा टोळ्यांवर सातत्यानं नजर ठेवली जाणार आहे. समाजात दहशत निर्माण करणाऱ्या गुन्हेगारांना कोणतीही गय केली जाणार नाही. गरज पडल्यास आणखी कठोर कारवाई करून अशा टोळ्यांचं समूळ उच्चाटन करण्यात येईल. या कारवाईमुळे जत तालुक्यातील नागरिकांमध्ये दिलासा व्यक्त होत असून आगामी सण उत्सव शांततेत आणि सुरक्षित पार पडतील.